परभणीतील तरुण सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचं रक्षण करणारा होता. तो दलित असल्यानंच त्याची हत्या करण्यात आली आहे. हा पोलीस कोठडीतील मृत्यू असून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्यांना लवकरात लवकर कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सोमवारी परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याशी सुमारे वीस ते पंचवीस मिनिटे संवाद साधला. परभणीतील घटनेची सर्व माहिती जाणून घेतली आणि त्यांच्या कुटुंबाला धीर दिलाय. सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला भेट दिल्यानंतर पत्रकारांशी बोलताना राहुल गांधी म्हणाले की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतील मारहाणीमुळे मृत्यू झालाय. ज्यांनी ही हत्या केली त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी विधानसभेत खोटी माहिती दिल्याचं सांगत तेही या प्रकरणी तितकेच जबाबदार आहेत असं म्हटलंय. आर एस एसची विचारधारा ही संविधानाला संपवण्याची असून या भेटीत कोणतंही राजकारण करणार नाही. सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे असं राहुल गांधी यावेळी म्हणाले. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर राहुल गांधी यांनी आंबेडकरी कार्यकर्ते विजय वाकोडे यांच्या कुटुंबाचीही भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.